नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण कांद्याच्या सीड प्रोडक्शन प्लॉटमध्ये आलेला आहे. हा कांद्याचा सीड प्रोडक्शनचा प्लॉट जो आहे निसाव आता हा पन्नास ते साठ टक्के निसाव इथं झालेला आहे. इथून पुढं काय नियोजन केलं पाहिजे आणि इथून पुढे येणाऱ्या मेन समस्या काय असतात ते आपण इथं जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, साठ टक्के निसाव झाल्यानंतर भरपूरशा समस्या शेतकऱ्यांना जाणवतात की मधमाशीसाठी जो वावर कसा वाढवायचा तो एक मेजर असतो आणि गोंड्यामध्ये हे जो गोंडा आहे त्याचा हा जो टोंगळा आहे याच्यामध्ये आळाई असते. आता आम्ही प- इथं पाठीमागे चेक केलं की हिरवी आळाई असते आणि याच्यामध्ये चॅलेंजिंग असतं की आपण जर कधी फवारणी घेतली तर मधमाशी डिस्टर्ब होईल. तर मधमाशीसाठी फवारणी त्याला घातक नाही अशी कुठली घेतली पाहिजे, त्यांनी फवारणीची वेळ केव्हा करायला पाहिजेत, याबद्दल आज आता इथं आपण चर्चा करणार. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमचा निसाव जर कधी असा झाला असेल, आपण असं बघू शकता आता इथं साठ टक्के निसाव इथं होतोय आणि आपण याला जे फॉस मॅजिक दिलं होतं, ॲग्रिसरचं जे फॉस मॅजिक दिलं होतं, तुम्हाला फॉस मॅजिक नाही भेटलं तुम्ही बारा एकसष्ट घेऊ शकता. बारा एकसष्ट तुम्हाला चार किलो घ्यायचं आहे एकरासाठी, त्याच्यामध्ये युरिया पाच किलो घ्यायचा आहे. दोन्ही मिळून जर कधी मिक्स दिलं तुम्ही तर तुमचा साधारणतः एक पंचेचाळीस एकसष्ट झिरो ग्रेड तयार होतो. फॉस्फरस तुमचा चांगला येतो. फॉस्फरस चांगला जर कधी भेटला प्लॉटला आणि नायट्रोजन समतोल गेलं तर पिवळापणाही दूर होतो आणि फॉस्फरसमुळे जो निसाव असतो तो चांगला येतो. यानंतर निसाव झाल्यानंतर कुठले खतं गेले गेले पाहिजे, त्याच्यानंतर आपण तेरा झिरो पंचेचाळीस किंवा पोटॅशयुक्त खत जे येतं झिरो सात चौवेचाळीस जे येतं फ्रूट मॅजिक म्हणून येतं ॲग्रिसर्चचं, ते देऊ शकता किंवा ज्यामध्ये पोटॅश जास्तीचं असेल तेही ग्रेड तुम्ही खाली येऊन देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटला आता एक इन्फ्यूजचा हा फवारणी घेतली होती मधमाशी अट्रॅक्ट करण्यासाठी. इन्फ्यूजची तर मस्त रिझल्ट आलेले आहे. आम्ही सकाळी चक्कर मारला होता या प्लॉटवरती तर पाच दहा टक्के मधमाशीचं इथं वावर सुरू झालेला आहे. आणखी निसाव साठ टक्के झालेला आहे. पुन्हा एकदा आपण इन्फ्यूजचा एक राऊंड घेणार आहे. याची जी इन्फ्यूजची जी मात्रा आहे तीस ते पस्तीस एम एलला आता आपण वाढवून देणार आहे. मागच्या वेळेस वीस ते पंचवीस पंचवीस एम एलला प्रतिपंपासाठी इन्फ्यूज दिलं होतं, आता पस्तीस ते चाळीस मिली देणार आहे. भरपूरशा सीड प्रोडक्शन कंपन्या इन्फ्यूजला रिकमेंडेशन करताय, त्याचं कारण हेच की त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येत आहे. आपण कुठल्याही कंपनीची तर मार्केटिंग करत नाही. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जर कधी मधमाशी अट्रॅक्ट करण्याचा दुसरा कुठला सोपा आणि कमी पैशामध्ये भेटत असेल तर तेही तुम्ही प्रोडक्ट वापरू शकतात, पण हे नाममात्र किमतीत जातं. तुमचा तीन चार टाक्याचा जो खर्च आहे साधारणतः दोनशे वीस ते तीस रुपयापर्यंत खर्च जातो, याच्या व्यतिरिक्त खर्च जात नाही. तुम्ही कुठलंही साधन घरी आणून बनवायचं झालं तर त्यालाही तेवढाच खर्च येतो. त्यामुळे रेडी टू यूज आहे, त्यामुळे इन्फ्यूज तुम्ही मारलं तर चांगलं आहे किंवा तुम्हाला दुसरं कुठलं भेटत तुमच्या मार्केटला तर तेही तुम्ही फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण आता माझं बघू शकता हा जो निसाव आहे हा निसाव आता फॉस्फरसच्या त्या योग्यतेमुळे निसाव चांगला झालेला आहे. जास्तीचा मोठाही गोंडा नाही पाहिजे, गोंड्याची साईज अशी असली आणि मधमाशीचं पोलन जर कधी व्यवस्थित झालं तर आपलं एक समान बी एक सारखं होतं, मधमाशीचा वावर कंटिन्युअसली असल्यामुळे जे पहिल्या सेंटरचं जे म्हणजे इथलं जे बी भरतं तेच बा बाकीच्याही सेंटरचं बी त्या जाडीचं आणि त्या साईजचं बनतं आणि जर्मिनेशनही चांगल्या प्रमाणात आणि उत्तम प्रमाणात होतं. भरपूरशा ठिकाणी क्विंटलला पस्तीस ते चाळीस किलो आपण उतारा काढून दिलेला आहे. चाळीस बेचाळीस त्रेचाळीसपर्यंत हायस्ट उतारा इथं सीड प्रोडक्शनचा आपण काढून दिला आहे क्विंटलला, एका क्विंटलला चाळीस ते पंचेचाळीस किलोपर्यंत. त्याच्या कमी होतं काहीला वीस किलो, कुणीला दहा किलो, पंधरा किलो. त्यामध्ये काही फुली प्रमाण फुली पाडण्याचं प्रमाण असतं, म्हणजे मधमाशी जर कधी नाही आली तर तिथंही तो प्रॉब्लेम होतो. <coughs> भरपूरशा ठिकाणी मधमाशी नाही आली तर लोक हाताने पोलन करतात. ते पोलन करताना तुम्ही कॉटनचं जर घेतलं तरी चालतं किंवा हाताने असंही पोलन केलं तरी चालतं. पण केव्हा ज्यावेळेस पूर्ण निसाव झाला आणि मधमाशीचं येतच नसेल काही कारणास्तव किंवा तुमच्या चुकीच्या फवारण्या काही गेल्या असेल किंवा उग्रवासाची काही औषधं खाली गेले असेल तर अशा वेळेस तुम्हाला मधमाशी नसेल तर तुम्ही हातानेही पोलन करू शकता. शेतकरी मित्रांनो, कांद्यामध्ये आणखी एक महत्त्वाची समस्या जी येते शेतकऱ्यांना, आता असं असताना असे हे होऊन जात आहे, क्रॉस होऊन जात आहे भरपूरशा ठिकाणी. इथं नाही होते पण भरपूरशा ठिकाणी जे येते हे असे बेंड होत आहे, आपण असं बघू शकता. जास्त प्रमाणात असे जर कधी बेंड होत असेल तर याला तुम्ही कॅल्शियम नायट्रेट जे ते पाच किलो कॅल्शियम नायट्रेट देऊ शकता ड्रिपमधनं, किंवा कॅल्शियम नायट्रेट तुम्हाला नसेल द्यायचं तर तुम्ही कॅल्शियम चिलेटेड कॅल्शियम ही फवारणीसाठी घेऊ शकता, जेणेकरून त्याचे रिझल्टही तुम्हाला अतिशय सुंदर येतात. शेतकरी मित्रांनो, आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथून पुढं तुम्हाला आळाई आपण मागं चर्चा केली आत्ताच की गोंड्यामध्ये जी आळाई येते भरपूरशा ठिकाणी, इथंही आम्ही आळाई आळाई बघितली, हिरवी प्रकारची आळाई लवकर डोळ्यास दिसून येत नाही. तर तुम्ही याच्यासाठी दुसरं कुठलंही नाही, इमामॅक्टिन बेन्झॉईट किंवा बायोचा एक इंटर म्हणून येतं ते मारू शकता. तुमच्याकडे इंटर नाही भेटलं तर इमामॅक्टिन बेन्झॉईट जे येतं ते तुम्हाला घ्यायचं आहे प्रति पंपासाठी वीस ग्रॅमना, आणि त्याची जी फवारणी पाचच्या नंतर करायची, संध्याकाळी पाचच्या नंतर फवारणी करायची आहे. सकाळी तुम्हाला कुठलीही फवारणी करायची नाही. भरपूर शेतकरी म्हणतात की आम्ही लवकर उठून फवारणी करू, पण ते चालत नाही, कारण की आठ वाजता तुमच्या क्षेत्रावरती मधमाशीचा वावर चालू होतो आणि जर कधी तुम्ही त्यावेळेस फवारणी घेतली तर मधमाशी तिथं डिस्टर्ब झाली तर पुन्हा मधमाशी तुमच्या याला येणार नाही. संध्याकाळी साडेचार ते पाचच्या नंतर मधमाशी ऑटोमॅटिक कमी होती, त्यानंतर तुम्ही फवारणी घेऊ शकता. साडेपाचच्या नंतर जर का तुम्ही फवारणी चालू केली तर एक ते दीड तासात फवारणी होते. एका दिवसात नाही झालं तर तुम्ही दोन दिवस फवारणी करा, पण साडेपाचच्या नंतरच तुम्ही फवारणी करू शकता. आपण असं बघू शकता इथं आपण एक मोकळे येते यांनी पाणी दिलं होतं. मोकळं पाणी द्यायचा फायदा असा होता की टेम्परेचर खूप मोठं वाढतं. आता फेब्रुवारी महिना आहे आणि आज टेम्परेचर जास्त वाढलेलं आहे, एक ते दोन सेल्सिअसनं टेम्परेचर वाढलेलं आहे. तर तुम्ही एक दोन वेळेस मोकळं पाणी जर का तुम्हाला शक्य झालं तर देऊ शकता, किंवा ड्रिपनं तसं पाणी देताच तुम्ही तेही करू शकता. भरपूरशा ठिकाणी शेतकऱ्यांचं काय होतं, ड्रिप चोकअप असतं आणि ह्या ज्या अंगाला आहे ते इकडनं पाणी जास्त प्रमाणात येत नाही, मधीच पाणी जास्तीत जास्त त्या इकडच्या ज्यामुळे त्या स्ट्रेसमध्ये जातात, त्यामुळे जो निसाव असतो बाहेरच्या साईडला जो निसाव आहे तो कमी होतो आणि आतल्या साईडचा जो निसाव आहे तो चांगला असतो. तर अशा वेळेस जर का तुम्ही असं मधून पाणी दिलं तर निसाव आपण असं बघू शकता. आता एक मी तुम्हाला एकच कांदा दाखवतो, इथला जो निसाव आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, तेरा चौदा इथं निसाव झालेलं आहे आणि तेही बाहेरच्या साईडलाही झालेलं आहे. त्याचं प्रमुख कारण असंच की ड्रिपनं पाणी दिलेलंच आहे, पण मोकळे पाणी आपण इथं दिलं होतं, त्याचेही फायदे खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे. आता इथून पुढं आपण कुठलं खत देणार आहे, तर इथून पुढं आपण याला पोटॅशयुक्त खतं आता चालू करणार आहे. पोटॅशयुक्त खतं देताना आपण त्याच्यामध्ये युरियाही कंटिन्यू देणार आहे, कारण की टेम्परेचर वाढतं आणि नायट्रोजनची पूर्तता करण्यासाठी आपण प्रत्येक खतामध्ये पाच ते दहा किलो नायट्रोजन युरिया जो आहे तो देणार आहे आणि ह्युमिक ॲसिडचाही एक इथं देणार आहे, कारण की आता जास्तीचा स्ट्रेस येतो, निसाव जास्त झाल्यामुळे मुळांना ताण येतो. तर ह्युमिक ॲसिड तुम्ही एकरी एक किलो ह्युमिक ॲसिडचाही ड्रिपमधनं देऊ शकता, जेणेकरून फोटोसिंथेसिस चांगलं होऊन निसावही चांगला होईल. मधमाशी जर कधी तुमच्या प्लॉटला कमी जादा प्रमाणात असाल तर तुम्हाला घरगुती उपाय करायचा झाला तर तुम्ही तुमच्या पट्ट्यामध्ये जर कधी रसवंती वगैरे असेल तर तिथं जे चिपाड असतं तेही तुम्ही आजूबाजूच्या क्षेत्रावरती टाकू शकता. आणि मधमाशीसाठी तुम्ही आता ह्या तीस चाळीस टक्केही जरी निसाव झाला असेल तुमच्या, तर तिथं तुमच्या क्षेत्रावरती चार ते पाच जे घागर असतात किंवा माठ असतात ते आणून ठेवायचे, आपले मातीचे जे मडके म्हणतात ते आणून ठेवायचे, त्याच्यामध्ये पाणी फुल भरून ठेवायचं आणि एक पोतं त्याच्यामध्ये डब करून बाजूला काढून ठेवायचं आणि सावलीत ठेवायचं, जेणेकरून चार पाच कोपऱ्याला जर कधी ठेवलं आणि पा पाणी कंटिन्युअसली जे पोतं तुम्ही ओलं ठेवलं तिथेही मधमाशीचा जो अट्रॅक्ट आहे तो जास्त प्रमाणात तिथं मधमाशी तिथं पाणी प्यायला येते, त्या पोत्यातून आणि त्या मटक्यातून ते पाणी त्याच्यातून सोकलं जातं आणि तिला इझिली पाणी तिथं पिलं जातं. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कधी मधमाशीची जेवढी काळजी घेतली, मधमाशी तुमच्या उत्पन्नाची तेवढी नक्कीच काळजी घेते. आम्ही ज्या शेतकऱ्यांना मागच्या चार पाच वर्षापासून ट्रीटमेंट देतो या स यांना, तर सगळे शेतकरी जे समाधानी आहे आणि ज्या कंपनीचं सीड प्रोडक्शन हे शेतकरी करतात त्यामध्येही त्यांचा अव्वल नंबर कंटिन्युअसली येत आहे. एक वर्ष अपवाद असू शकतो, दुसरं वर्ष अपवाद असू शकतं, पण चार पाच वर्षापासून सातत्य आणि उत्पन्नही चांगलं येतं आहे. यामुळे तुमची प्रॅक्टिस जर कधी चांगली असेल, मधमाशीची लाईफ सायकल तुम्ही समजून घेतली, मधमाशी केव्हा येते केव्हा जाते, कुठल्या औषधांना ती मधमाशी डिस्टर्ब होते, या सगळ्या सायकल कधी तुम्ही समजून घेतल्या तर नक्कीच कांद्याचं सीड प्रोडक्शन प्लॉटमध्ये बऱ्यापैकी चांगला पैसा आहे. भरपूरसे शेतकरी जे नॉर्मल कंपनी जे बाजारातून कांदे असतात तेही करतात, त्याचेही चांगले रेट होते. मागच्या वर्षी चाळीस पन्नास, सुरुवातीला साठ सत्तर हजार रुपये भाव होता, मागून चाळीस पन्नास हजार रुपये प्रति क्विंटलना कांद्याचं बियाणं गेलं होतं. जे कंपनी चं जे करतात त्यांना तर ते हमी भाव असतातच, त्यांचे जे ठरलेले भाव आहे ते कंपनी करारा पद्धतीनं ते घेऊन टाकतात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.